नमस्कार मी पंजाब. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या सर्व आज आहे गुढीपाडवा, म्हणजे आज आहे तीस मार्च. पण शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. मी म्हटलं होतं ना आभाळ येणार आहे, तर पाहू शकता आज गुढीपाडव्याला आभाळ आले. तर गुढीपाडव्याला आभाळ येणं एक पावसाचा एक अंदाज सांगत असतं. ज्या गुढी उभारल्यापासून त्या आठ दिवस जर जर तुमच्या गावात जर आभाळ गेलं तर त्यावर्षी खूप पाऊस पडतो. आणि पाहू शकता यावर्षी सगळे महाराष्ट्रामध्ये आभाळ आले, म्हणजे यावर्षी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार आहे असा संकेत आपल्याला गुढीपाडव्याला निसर्ग देत आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचा गहू काढणी चालू असेल, कांदा काढणी चालू असेल, हळद काढणी चालू असेल, तुम्ही काय करा, तीस एकतीस मार्च पर्यंत तुम्ही तुमच्या हळद काढून झाकून ठेवा, कारण की एक एप्रिल पासून ते सात एप्रिल दरम्यान राज्यात अवकाळीचं सावट आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. दोन तीन चार एप्रिलला राज्यात चांगला मोठा पाऊस पडणार आहे, काही काही ठिकाणी पेंडवल तर पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कुठं रिमझिम पडेल, कुठं थेंब येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे एक एप्रिल पासून ते सात एप्रिल वातावरण खराब आहे. त्याच्यानंतर बारा तेरा एप्रिलला देखील वातावरण खराब आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण काय झालं, बऱ्याच शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे, गहू काढणी चालू आहे, हरभरा काढणी चालू आहे, त्याच्यानंतर ज्वारी चालू आहे, कुटार उभे आहेत. तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एक तारखेपर्यंत तुम्ही ते झाकून ठेवा, कारण की एक एप्रिल पासून ते सात एप्रिल दरम्यान राज्यात खराब वातावरण होणार आहे, पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.